विक्रोळीतील लाल बहादूर शास्त्री मार्गाला ईस्टर्न एक्सप्रेसवेला जोडणारा सहाशे पंधरा मीटरचा महत्त्वपूर्ण पूल अखेर पूर्ण झाला आहे. मुंबई महानगरपालिकेने तब्बल एकशे चार कोटी खर्चून हा पूल पूर्ण केलाय. पावसाळ्यातील वाहतूक कोंडी लक्षात घेता कोणताही समारंभ न करता हा पूल चौदा जून रोजी दुपारी चार वाजेपासून नागरिकांसाठी खुला केला जाणार आहे. मुख्यमंत्री असताना दोन हजार अठरामध्ये याला मंजुरी दिली होती. आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजितदादा पवार यांनी तातडीने सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. मुंबईकरांना वाहतूक कोंडीपासून दिलासा देणारा हा पूल आता पूर्णतः तयार आहे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.